नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे पिंपरी, कांदा आहे लोकल. तर कांदा आहे उन्हाळ पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये. तर उन्हाळ कांद्याला पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे सोळा क्विंटलची. तर आवक खूप कमी प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर मिळाला इथे पंधराशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव पुणे पिंपरीत सतराशे पन्नास रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीमध्ये दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर चांगला भाव मिळाला असून पुणे पिंपरीत. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडीत कांदा लोकल उन्हाळ कांदा आहे, आवक आहे आठ हजार सहाशे ब्याण्णव क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे पुणे गुलटेकडीमध्ये. कमीत कमी दर मिळाला आहे आठशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना पंधराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत बावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.